अकडले का रामभाऊ काकाजी? नाही का, चांगलं तर वाटून राहिलं. थोडंसं वाटणारच आहे आता बसू बसू. आपलं रात्रीचं निघणं होईन का का रूम करा लागेल आपल्याला? आता पाहू आपण, पहिले दर्शन करू, हातपाय तोंडू चांगलं, नाही तर आंघोळ करा आणि दर्शन करून मग पाहू. नवीन वर्षाच्या ना गर्दी खूप आहे, गर्दी बाराही महिने राहते. पहिले चौकशी करून घे महादेव, का वन वरिष्ठ माणसाले लाईनीमध्ये राहावं लागते का? चला ना, तिथे गेल्यावर पाहू. बोला सगळेजण गजानन महाराज की जय.
जय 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 जय.
बोलो गजानन महाराज की जय. बाकीचे कुठे गेले? रामभाऊ आप्पाजी सोबत पाटील काकाजी आहे, तर त्याचं लवकर दर्शन झालं तर बसले आहे तिकडे. तर पंजाब भाऊ ऐकत माहीत नाही त्याच्यासोबत. चला आपण प्रदक्षिणा मारून घेऊ. आले असन त्याच्या प्रदक्षिणा मारून पंजाबच्या, म्हणून तो घेऊन बसला असन त्याले. चला फिरू आता थोडा वेळ. पण तो बुडोबा एकटाच राहीन का? आपल्या ठिकाणी दगदग होईन महादेव. आपण आजच्या दिवस आराम करू आणि उद्या चांगला आनंदसागर पाहायला जाऊ. आता खुल्ला म्हणते ना, आणि मग जाऊ आरामात उद्या दुपारून. ठीक आहे, मग तसंच करू. त्या बुडोबा कोण बी थकला तो. पण काही म्हण, दर्शन एक नंबर झालं आपलं. लागला थोडा वेळ पण मस्त झालं. मला लाईनमधून लागूनच दर्शन करायचं होतं, म्हणून मी लाईनमध्ये लागलो. बुडोबाले करू दिलं जवळून. दर्शन झाल्यावर मन कसं प्रसन्न वाटते. पण माझी लय दिवसाची इच्छा होती जाऊ जाऊ, पण होईच नाही. मग पुण्याहून आलो तेव्हाही इच्छा होती, पण सरळच आलो. आता आपण जेवण करू आणि मग जाऊ नागझिरीले. मग तिकडून आल्यावर काही घ्या घ्यायचं कर्ज आणि आराम करू. नागझिरीले गोमाजी महाराजाचं देवस्थान आहे. चांगले महाराज होऊन गेले आहे ते. तिथं कुंडा आहे म्हणते ना, तिच्या कुंड्यानं आंघोळ केली काय सारे रोगराई बसते म्हणते. म्हणे बुवा आम्ही लहानपणी येतो, आमची माय आम्हाला तिथं आंघोळ करून दे. मंदिरातला फ्रीमध्ये प्रसाद आहे तो. झालं का खतम? मला वाटते वेळ संपली असन, नाही तर चला आपण ते भोजनालय आहे तिथं जाऊन जेवून घेऊ.
मावशी, तू आज माझ्या रूम मध्येच झोपजो. पलंगावर कशाला उभा आहे रे तू? खाली उतर ना. मी तुझ्या रूममध्ये तुझ्या बेडवर कशी झोपीन? मला तर पूर्ण बेड एकटीलाच लागेल. तू तर कुठं झोपशील? हो ते आपण बरोबर ऍडजस्ट करू. खाली उतर तू पहिले. असे रिकामे कामे कसं करते रे तू दिन्या? कसा तू मोबाईलवर गेम खेळत होता आणि कशाला व्हिडिओ बनवली त्याची? ते मला काय वाटलं त्या व्हिडिओ बनवतो मग कसे दोघं कोसत घ्यायला दिसन, म्हणून मी बनवली. मग ते व्हॉट्सअपले मी नाही टाकली स्टेटसले, ती कशी झाली तर समजलंच नाही. त्या दिवशी मला शाळेत बाबांना रागवलं होतं, मी मग काकूच्याच घरी झोपलो. तर मग ते माझ्या हाती फोन होता रात्री, कसं झालं माहीत नाही.
मी म्हणूनच तर आली. मला वाटलं शांताबाई काय विचारत असन का भाऊजी कसे असन, म्हणून मी आली. मी काही शांताताईला सांगितलं नाही, पण म्हणूनच आली मी. तुझे बाबा रागावले होते का रे मग?
ते रागवले नाही, बोललेच नाही. मग ते शेगावले जायचं निघलं तर गेले. मी तर बोललोच नाही, मी समोरच नाही आलो बाबाच्या. मावशी चाल ना, आपण गुपचूप खाली जाऊ. आज तर बाबा बी नाही आहे. चल आपण आपण तिघ जण जाऊ.
चाल शांताताईला विचारू, हो म्हणते का.
ते माझ्या आईला तर खूप आवडते गुपचूप. कधी कधी बाहेर गेली म्हणजे किती खाते ते.
आम्ही लहान होतो ना, तर आमच्या गावात एक गुपचूपवाला येत होता, त्याच्याजवळ ते आम्ही खूप खात होतो.
मी विचारू का? चल मी विचारायला चाललो.
काय करू स्वयंपाक? संगीताले अजूनही आवडते का वांग्याची भाजी, मसाल्याची, ग्रेव्हीची चांगली? विचारू का तिले, करू का म्हणून?
शांता काकू आहे का घरी?
ये ना चंदा, बोल काय म्हणतो चंदा?
भले पाटली आजीनं पाठवलं.
त्याच्यासाठी बाप्पा काय पाहिजे?
काही नाही पाहिजे. त्या म्हणे यायचा पाटील बाबाजीचा फोन आला म्हणे का ते राहणार आहे आज रात्रभर, उद्या येणार आहे ते. काकू एकटीच आहे म्हणे. मला मी तिच्या घरी झोपणार आहे ग्रीष्मानं मी पण म्हणे शांताले तिची बहीण आली आहे म्हणे, दोघी जणीले बोलावून घेऊन ये म्हणे, बसन म्हणे थोडा वेळ गो गोष्टी गप्पा करत.
स्वयंपाकही व्हायचा आहे ना, स्वयंपाक करतो आता. मीच म्हणत होती मा बहिणीला काय आवडते तर तिच्या आवडीची भाजी करतो.
तुम्ही कोण नाही गेले मस्त शेगावले सगळेजण?
मी आम्ही होती तशीच तयारी होती. मग या संगीताचा फोन आला का मी येऊन राहिली म्हणून, तर मग मी म्हणलं ते येईन तर ते कुठं राहीन, म्हणून मग मी कॅन्सल केली. नाही तर होता मनात होता विचार का सगळेजण जाऊ म्हणून.
जाऊ द्या काकू, आपण मग जाऊ सगळ्या बाया बाया.
जाऊ ना आपण, होऊ दे तिळगीळ संक्रांत, मग जाऊ.
आई कुठे गेलती तू? मी आवाज देत होतो तर.
मस्त उभी आहे रे मी चंदा काकू सोबत बोलत.
मावशी म्हणते की आपण आज काही स्वयंपाक करू नको म्हणते तू, आपण गुपचूप खायला जाऊ म्हणते, आणखीन काही खाऊ म्हणते बाहेरच.
गुपचूप न होईन का मग आपलं?
हो होते, आणखीन काही खाऊ. मावशी तर तयार बी होऊन राहिली, चाल म्हणते तुले.
चल चंदा, चालते का?
नाही बा, तुम्ही जा, मी काय येऊ.
चल ना, गुपचूप गुपचूप खाऊ आणि मग तिकडून पाटलीन काकूच्या घरी जाऊ. आज काय रात्रीचं उशिरी आलं घरी तर काय होते, घरी कोणीच तर नाही आहे.
चला बा तुम्ही, चाल म्हणता तर.
बोलाव रे मावशीले, चाल जाऊ.
हो आणतो बोलाव.
शांताताई, तुला अजून मग गोलगप्पे आवडते का? मला तर लहानपणापासूनच आवडते. हाय बी आपण गोलगप्प्यासारखे. या चंदाताई आहे है ना? हो, तुला मी सांगतो ना हिच्या गोष्टी. चंदा का चंदाचाही आहे.
तुम्ही सेम सेम दिसता, फक्त रहन सहन वेगळं आहे. शांता काकू साडी घालते, तुम्ही ड्रेस घालता. शांता काकू नेहमी जुड्यात राहते, तुमची केस चांगले मोकळे सोडले, नाही तर तुम्ही तर राम सीता गीताच आहे.
चंदाताई गुपचूप आणि आमच्यासारखंच व्हा चुपचूप.
तुम्ही तर शांताताईसारखीच मजाकी आहे.
ताई म्हणतं, काकू म्हणतं, काय म्हणतं तू?
काकू नाही तर ताई, काहीही चालते, का होते?
मी पूर्ण प्लेट भरून पहिले खातो, मग तुम्ही खाता. ए बापा, तू पूर्ण खा, मग आम्ही खाईन. आता समजलं मला दिन्या कोणावर आहे, बिलकुल त्याच्या आईवर आहे. अशीच करी हे मला खायच्या वेळेस, मी खातो पहिले, मी खातो पहिले.
<laughs> काकूजी तर पूर्ण पोलच खोलून राहिली संगीताताई.
खोलू दे, मला काय करायचं आहे, होती तशी होती. इच्छे गुपचूप राहायचे टेस्टी खाणारे दिने, दुसरी प्लेट मग आम्ही खातो. खातो ना. काय स्वयंपाक केला पाटलिंग काकूसाठी?
स्वयंपाक कायचा, मगांची भाजी होती. काकू म्हणते थोडीशी खिचडी करून दे, होते. तुम्ही दोघी मायले की इथंच जेव जा म्हणे. बोले म्हणलं मी एकूण खिचडी की नाही होत, मी आणखीन पाच सहा पोळ्या करीन. आता काही करा नाही लागत, हे गुपचूप खाल्ले म्हणजे कायची भूक राहते.
नाही हो चंदा, हे गुपचूप खाल्ले का बातच इकडचे तिकडे होते, पोट फुगल्यावर लागते, घरी जाऊन पोट पुरं खाली होऊन जाते. तुला कोणी मनाई नाही करत, पोट फुल होईपर्यंत काय तू. या मित्रांनो, तुम्ही पण गुपचूप खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.